ही शीर सगळीच राहिली बघा.
कोणती हे राहील नाही का?
हो, ही नाही राहिली, ही बाजू राहिली, ही सूज द्यायला कमी आली जरा.
नाही ना, मला आवाज आहे ना.
भात खालता काय?
हां.
भात खालता?
भात?
हा.
हा, राती खाल्ला होता.
कस काय?
भगवंताने ज्यांना चांगली बुद्धी दिलेली.
भात खाल्ल्यावर ओळख.
कल्याण व्हायसारखा खेळ आहे हा.
हा.
पुण्याचं काम आहे ते.
भात खाल्लं की राठ होतं, ध्यानात ठेवा.
खायचं नाही का भात?
हा.
कधीच खायचं नाही ना?
जे वातावरण शरीराला येते, भात नाही खायचा. तुमच्या शरीराला लगेच गोदाले म्हणा.
नाही खायचं का आता?
पैसे भात खाल्यामुळे फुगले बाई.
ही बाजू लई दुखली बघा काल रात्री.
दुखणार, तुम्ही भात खाल्यापासून थोडं ते सगळं अवघडल्यावर जातो.
नाही बाबा, त्याला शिवाय सुद्धा नाही होय.
मग काय, कुठून आलाय मामा तुम्ही?
वडगाव.
वडगाव कोणतं?
ही दक्षिण वडगाव.
कर्माच्या खाली.
कर्माच्या पडेच.
होय.
मागच्या बारी, मागच्या आठवड्यातच आलतो, पण 5 दिवसांनी या. रात्री लई दुखलं, मग म्हणलं आता.
नाही दुखत.
हा, आता नाही.
पत्ते पाळा, पत्ते पाळा.
फक्त भात नाही ना खायचा?
हा.
अहो, कवाच खायचो नाही, औषध नाही खायचं. काम आहे बाबा ही, तुम्हाला देव स्वर्गातली जागा चांगली देणार.
असं असतं. इकडं चांगलं पाठीमागचं फेडायचं आहे आपल्याला.
अरे, 8-7 वाजल्यापासून फोन.
शिष्य तरी ह्या जन्माला नाही उपयोग येत, पुढल्या जन्माला येते.
ऐकून घ्या आमचं.
नीट बसा, नीट बसा.
दुसरा नंबर नाही ना माझ्याकडं. नाही ना, एकच माझ्याकडे नंबर आहे, दुसरा नंबर किती ऐक ना.
माझा हात रेटायचं म्हणल्यावर कसं?
अहो, सोसनाच की हो.
गाडी बस सोसावं लागतं बाबा.
नगरला चाललाय होय.
ही बाजू लई दुखली बघा.
नाही दुखत. नेहमी पाट्यात दुखतंय का तुमच्या?
हा?
इथं इकडे दुखतंय का पाट्यात?
नाही नाही.
खरं सांगा.
कवा तरी तर अवघडले.
चालत्यात.
हो डॉक्टर.
तिथं नाही वाढवणार पैसे.
दोन दोन खुर्ची मारतो.
गोळाच लई दुखला बघा रात्री.
इकडे.
इतका गोळा दुखला की नावच काढू नका.
तिथं घेऊन.
हो, सॉरी सॉरी, नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
थोडा पाय हात गुतलाय तुमचं. तुमचं सांधा आहे ना, सांध्या सांधा चिटकला या.
हां.
तुम्हाला श्वासावं लागेल, ते काढावं लागेल मला. सर असं नीट असं येऊन द्या. हो, असं असं बघा, व्यवस्थित घेतो बाबा. तुम्हाला फाडायचं नाही, बिगर ऑपरेशनचं करायचं आहे आपलं काम. ते डॉक्टर तुमचं ऑपरेशन करणार. पाय वाकडा करणार का? पाय सरळ ठेवा.
पाय अजिबात हलवू नका.
बाहेर धरतात पाय, असं इकडे कान करतात पाय. अंग लेवून धरा. बघा, ताण देतोय का? लवणे ताण बसतोय का?
हा, लय बसला. अयो.
आता असा डोहणाची करतोय बघा उठून.
इतका फरक आहे म्हणल्या बाबा.
ह्या पायातली घ्या पाय.
बघितलं का? एवढा फरक त्यांचा नीट करून द्यायचा आहे.
दोन बोट.
चोर नका पाय, रिकामा सोडा.
अयो.
थांबा हो, थांबा, आपण फोटो घ्यायचा एकदा.
बघा.
झालं, जुळलंच पाय बरोबर.
जुळलाच पाय, किती फरक आहे.
किती पैसे दिला डॉक्टरकडे असं काय झालं सांग की.
मोरगाळा.
मुरगा बसतो. कुठून आलाय तू?
राशी.
कशी मग?
राशन कोणा झालं?
करपडे हकी वस्ती.
हा के शेजार.
आमच्या सरपंच शेजारी, एवढं शेजारचं का?
30-30 सेकंद, ए 20-30 20-30 कंटिन्यू नाही करायचं.
नाही नाही.
तुम्हाला म्हणलं
बरं, बरं, काय नाही, काय नाही, भरपूर झाले शूटिंग.
आम्ही उलट दिली.
हा.
आम्ही दिली उलट.
नाही, प्रॉब्लेम किती आता?
तुमच्या बहिणीच्या लग्नात स्वतः
9 वर्ष झाली.
तुमच्या बहिणीच्या.
ए रत्नराज, मागचं जरा, मागचं. पाय पुढं आला का? पाय पुढं. हे काय एवढा पुढं आलाय. लय सरलाय गाडीचा पाय.
हम्म?
लय सरलाय.
थांब थांब, गेला आता. नीट नीट झोप केला का? उठ. कोर्टची पॅशन लय मोडल्या नीट केल्यात की.
होय.
निल्याचा म्हातारा कपाट पडून मोडलं होतं निलेश गोसावीचं.
हो हो.
मॅच जोडला आहे त्यांचा हात.
होय.
गण्याचं पोर पडलं होतं 10 गाडीवर धडकून.
कोणतं गाणे?
पंक्चर काढतं ते पोर.
हा हा, ते मोठं तुषार.
हो. हो, त्याचा गुडघा मॅच बसवलाय. त्याचा बाप ट्रॅक्टर घेऊन पडला होता कॅनेला.
हम्म.
हे कोर्ट म्हणल्या, कोर्ट सगळे माझ्या ओळखीची झाली. बंडा बघाच मनका मॅच बसल्यात ना डॉक्टरचं ते.
होय.
तिकडं ॲडमिट होतं
मला माहित नव्हतं ना.
जवळजवळ पाय सरलाय पुढं.
चार चाकी शिकता बिकता नसेल येत होती.
येते की, माझी ब्रिज आहे की.
येते का तुला?
हे काय इथलं हल्लं आहे.
हे जसं इथलं दुखतं बघ.
तसं नाही वाढायचं माणसाला बाबा, तशा सिस्टमने वाढायचं.
पण माझं दुखत नाही. बसला का? मानव.